पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे भारत जगात कमकुवत झाला अशी टीका मंगळवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना केली.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, मात्र भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही? अमेरिकेच्या हातातील बाहुलं आपण का बनतो? इंदिरा गांधी असताना आपण पाकिस्तानला झुकवलं होतं. ट्रम्प काय सांगतात ते भारतानं करायचं का? भारताचे सी डी एस सांगतात आपली विमानं पडली म्हणून, पण भारत सरकार म्हणत नाही. हल्ला करणारे अतिरेकी कुठं आहेत असा सवाल उपस्थित करत जगात मोदींमुळं भारत कमजोर झाला अशी टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला. जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता. मग जर अनिल चौहाननी जर चौहा सी डी एसनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले, मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युनरल दिलं का, हा माझा प्रश्न आहे. एच ए एलला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही, हे पुन्हा एकदा भारतान मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट केलो करू शकलो नाही रफाईलमध्ये आणि त्याच्यामुळे पी एल फिफ्टीननी कदाचित असं सी डी एस म्हणतात की रफाईलला आणि डे जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते चार आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी पंधरा मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला, त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअलिटीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार, मला सांगा. एवढे एवढं तुम्ही कमकुवत या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. आणि